नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की घोंगडी कशी बनते आणि खरी घोंगडी कशी ओळखावी आणि या घोंगडीचे काय काय फायदे आहेत. मित्रांनो, अनेकांनी विचारलं की हे जे मेंढ्यांपासून ज्या लोकरीपासून घोंगड्या बनतात तर त्या घोंगड्यांचं किती महत्त्व आहे, कारण या घोंगडीला अतिशय पवित्र मानलं जातं आणि अतिशय पवित्र वस्त्र म्हणून खूप पूर्व परंपरागत म्हणजे पूर्वीच्या काळापासून ही गोष्ट चालत आली. म्हणून आज हा आग्रह खातर काही लोकांनी विचारल्यामुळं आज या घोंगडीबद्दलचा व्हिडिओ मी आज तुम्हाला माहिती तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्वीपासूनच तुम्हाला मी सांगितलं की या घोंगडीला फार महत्त्वाचं स्थान आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, घोंगडीला तुम्ही जर पूर्वीचे काही श्लोक वगैरे बघितले असेल त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की या घोंगडीवरती म्हणजे काय मल मलमूत्र असेल, प्रेत असेल किंवा कुठल्याही गोष्टी जर त्या घोंगडीवर प जरी पडल्या तरी त्याच्यामुळं घोंगडी हे वस्त्र असं आहे ते कधीही दूषित होत नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे त्याला महत्त्व आहे. म्हणजे पूर्वी जर बघितलं असेल तर साधकांकडं म्हणजे घोंगडे असायचे, ते लोक त्याच्यावरती साधना करायचे. अनेक लोक त्या घोंगडीवर बसून योग अभ्यास करायचे. म्हणजे वेदात जर तर विचार केला तर मित्रांनो, या घोंगडीला देववस्त्रसुद्धा संबोधलं जातं. पूर्वीचे ऋषीमुनी असतील किंवा नाथ संप्रदाय, तपस्वी, साधक, साधू संत, मल्हारी मार्तंड हे सगळी माणसं जर बघितलं असेल मित्रांनो, म्हणजे जर किंवा आध्यात्मिक साधना करायची असेल, ध्यानधारणा, योग वगैरे हे सगळ्या गोष्टी जर करायचं असेल तर मित्रांनो ही मंडळी पूर्वीची लोकरीची म्हणजे काळ्या रंगाची जी घोंगडी आहे ती वापरत असायची. आता घोंगडीवर जी साधना केली जाते त्याच्यामधून अत्युच्च अशा प्रकारचं जे आपल्याला मानसिक समाधान मिळतं मित्रांनो. शरीरातील ऊर्जा असते, तापमान जे आहे ते नियंत्रित करण्याचं म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट आहे, नियंत्रित केलं जातं, लक्षात घ्या. पण तुम्ही जर श्री शिवमहात्म्य बघितलं असेल किंवा गुरु श्री गुरुलीलामृत बघितलं असेल, गजानन विजय बसे बघितलं असेल, श्री साई चरित्र बघितलं असेल, दुर्गा सप्तशती किंवा श्री साधक गुरुचरित्र पारायण जरी आपलं बघितलं असेल, श्री गुरुचरित्र पारायण वगैरे, या अनेक गोष्टी ज्या म्हणजे असतील किंवा आध्यात्मिक साधना, मंत्र अनुष्ठान असेल तर त्यासाठी घोंगडीचा वापर करावा किंवा पूर्वी करत असेल, लक्षात घ्या. म्हणून वारकरी वारकरी संप्रदायात कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, ते घोंगडीशिवाय कीर्तन करत नाहीत. तळी भंडारा, जागरण गोंधळ असेल, पितृदोष असणाऱ्यांनी काळे घोंगडे दान करावे, हे दान अतिशय सर्वश्रेष्ठ असं मानलं जातं. अनेक दोष जातात. आणि आरोग्य विषयाचा जर विचार केला मित्रांनो तर घोंगडीमुळे कंबरदुखी, पाठदुखी, सांधेदुखीवर आराम येतो. झोप येत नसेल तर अतिशय उत्तम झोप येते, रक्तदाब नियंत्रणात राहतो. कांजण्या गोवरसारखे किंवा पित्तामुळे जे काही त्रास होतात त्या गाठी वगैरे याचासुद्धा त्याच्यावर तू आपल्याला फायदा होतो. हिवाळ्यात ऊब देते, घोंगडीवर झोपल्याने साप, विंचू, मुंगे, किडे मुंगे येत नाही. अर्धांगा वायूचा जो गो धोका असतो तो सुद्धा टळतो मित्रांनो. अशा प्रकारे घोंगडी अतिशय महत्त्वाचं वस्त्र आहे मित्रांनो आणि हे तुम्ही केलं पाहिजे. जर कोणाला घोंगडीच्या संदर्भात बापूसाहेब शिंदे यांनी चांगल्या प्रकारचा प्रचार प्रसार केलेला आहे, कोणाला लागला तर संपर्क साधावा. धन्यवाद.